नमस्कार. बरेच सण आता येत आहे. यामध्ये हरतालिका आणि गणपती हा सण आपल्या महाराष्ट्रीयन लोकांमध्ये अतिशय प्रसिद्ध आहे आणि यामध्ये बऱ्याच महिलांना सजायची अगदी छान मनापासून आवड असते. पण प्रॉब्लेम हीच आहे ना की जेव्हा आपण सण असतात तेव्हा महिलांना कामांमध्ये खूप जास्त वेळ तयारीसाठी मिळतच नाही. तर आज आपण टिप्स बघूया सणांच्या दिवसांमध्ये तुम्ही लवकरात लवकर तयार होण्यासाठी काय काय वापरू शकतायत आणि अगदी कमी क्रीममध्ये तुम्ही तुमच्यासाठी अगदी परफेक्ट प्रोफेशनल लुक कसा आणू शकतात. सणांचा दिवस म्हटला तर आपण जास्त करून घालणार आहोत तर ट्रॅडिशनलच कपडे घालणार आहोत, म्हणून नेहमी लक्षात घ्या की तुम्हाला सणांच्या दिवसांमध्ये फाउंडेशन लावणं अतिशय गरजेचं आहे. बस प्रॉब्लेम ही आहे की फाउंडेशन लावल्यावर ते लवकर सेट होत नाही. तुम्हाला माहिती आहे असे काही मॉइश्चरायझर टाईप पण फाउंडेशन बनलेले जे तुम्हाला सेट नाही करावं लागत. हो, ज्यामध्ये फेसेस कॅनडाचं एक फाउंडेशन आहे. जर तुम्ही फेसेस कॅनडाचं फाउंडेशन लावलं तर ते अगदी मॉइश्चरायझर सारखं आहे. बऱ्याचपैकी त्याची जी थिकनेस आहे ती खूपच चांगली आहे. तुम्ही जर ते लावलं तर अगदी पातळ आहे. मॉइश्चरायझर सारखं जरी तुम्ही तुमच्या चेहऱ्याला हाताने लावलं ते अगदी पटकन लागते. दुसरी गोष्ट त्याचे पॅचेस पडत नाही आणि तिसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट की ते खूप पटकन लवकर ब्लेंड होते. आणखीन दुसरं ऑप्शन काय आहे, पॉन्ड्स बीबी क्रीम. तुम्ही पॉन्ड्सची बीबी क्रीम लावू शकताय जो तुम्हाला गोल्डन लुक देत असतो नेहमी. तर तुम्ही फाउंडेशनला ऑप्शन म्हणून पॉन्ड्सची बीबी क्रीम लावू शकतायत आणि ही पॉन्ड्सची बीबी क्रीम फक्त 72 रुपयामध्ये तुम्हाला मिळते, ज्याच्यामध्ये एव्होरी शेड सगळ्यांना सूट होणार आहे. नेहमी लक्षात घ्या, पिंकिश शेड फाउंडेशन किंवा बीबी क्रीममध्ये निवडायचा नाही, कारण की तो आपल्याला सूट नाही होत. नेहमी एव्होरी शेड निवडायचा प्रयत्न करा जो की आपल्या इंडियन स्किन टोनला अगदी बरोबर जमत राहतो. फाउंडेशन किंवा बीबी क्रीम ब्लेंड करायला ब्रशचा वापर करण्यापेक्षा ब्लेंडर वापरा. ओलं केलेलं 2 मिनिटात तुमचं फाउंडेशन किंवा बीबी क्रीम सेट होईल. तर मी तुम्हाला 2 ऑप्शन दिलेले आहेत. एक म्हणजे फेसेस कॅनडाचं फाउंडेशन वापरू शकतायत किंवा पॉन्ड्सचा बीबी क्रीम वापरू शकतायत. याच्यावर नेहमी ट्रान्सलूशन पावडर लावत चला किंवा बनाना पावडर लावत चला. कॉम्पॅक्ट हे तुम्हाला लॉंग लास्टिंग देत नाही लुक, म्हणून कॉम्पॅक्ट लावल्यावर चेहरा काळं पडणं, चेहऱ्याला घाम येणं हे प्रॉब्लेम्स नेहमी होत असतात. तर तुम्ही बनाना पावडर किंवा ट्रान्सलूशन पावडर लावण्याचा प्रयत्न करा. ट्रान्सलूशन पावडरमध्ये तर मी तुम्हाला नेहमीच सांगत असते क्रायलॉनची ट्रान्सलूशन पावडर खूप जास्त चांगली आहे, पण तुम्हाला दुसरे ऑप्शन्स हवे असतील तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला शुगरची ट्रान्सलूशन पावडर, शुगरची बनाना पावडर, इन्सलाइट कंपनीची सुद्धा ट्रान्सलूशन पावडर आणि बनाना पावडर तुम्हाला अगदी उत्तम आणि योग्य दिसत असते. याचबरोबर तुम्हाला नेहमी ग्लॅमरस दिसायचं असेल आणि या सणांमध्ये स्वतःची लवकरात लवकर तयारी करायची असेल, प्रायमर लावायला विसरू नका. सर्वात आधी मेकअपच्या प्रायमर लावायचं असते, म्हणजे तुम्ही पहिले तुमच्या चेहऱ्याला मॉइश्चरायझर लावा, प्रायमर लावा आणि मग तुम्ही फाउंडेशन लावा किंवा बीबी क्रीम लावा. याने तुमचा मेकअप दीर्घकाळ टिकेल आणि खूप चांगला लुक येणार आहे. साड्यांची चॉईस करताना अगदी योग्य चॉईस करा. जर का तुमच्या साडीवर मोत्याचे दागिने तुम्ही घालणार असाल then try your best की तुमच्या बांगड्या आणि कानातले पण मोत्याचे असू द्या. आणि जर तुमच्याकडे त्या गोष्टी अवेलेबल नसतील तर तुम्हाला सर्वात आधी ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे की तुम्हाला मग पूर्ण गोल्डनच ज्वेलरी घालायची आहे. मी बऱ्याच महिलांचं बघते अर्धे गोल्डन अर्धे मोती असे घालतायत, नाही तर तुम्ही पूर्ण एकच कॉम्बिनेशन ठेवा, अगदी सुंदर दिसणार आहे. नवनवीन कलर्स आलेले आहेत यावर्षी मार्केटमध्ये, त्या कलर्स तुम्ही जास्त करून अप्लाय करू शकताय. जसं की आजकाल ना ग्रीन साडीवर पिंक कलरची ज्वेलरी घातली जाते किंवा पर्पल कलरची ज्वेलरी घातली जाते, जी अतकी उठून दिसते. ग्रीनवर येल्लो घातली जाते. जर येल्लो कलरची तुमची साडी असेल तर तुम्ही पिंक किंवा पर्पल कलरची ज्वेलरी घाला किंवा ग्रीन कलरची ज्वेलरी घाला. म्हणजे थोडक्यात कॉन्ट्रास्टची फॅशन अगदी चांगल्या पद्धतीने चालू आहे. तर तुम्हाला टिप्स कशा वाटल्या आहेत मला नक्की सांगा आणि आणखीन अशा टिप्ससाठी आमच्या पेजला नक्की फॉलो करा. आज दुपारी 3 वाजता फ्री लाईव्ह सेशन्स आहे, ज्यामध्ये तुम्हाला तुमच्या स्किन टोननुसार आणि स्किन टाईपनुसार योग्य असं फाउंडेशन्स कोणतं तुम्हाला छान दिसणार आहे आणि ते अगदी योग्य लावण्याची पद्धत कशी आहे हे सांगितलं जाणार आहे. फ्री सेशन अटेंड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला जॉईन करा. आणि हो, ह्या गणपती ऑफरमध्ये आम्ही तुमच्यासाठी शेअर मार्केट कोर्स फक्त 899 रुपयात घेऊन आलेलो आहोत. तुम्हाला पण जर का 899 रुपयामध्ये आमचा शेअर मार्केटचा कोर्स करायचा असेल तर मला कॉल किंवा मेसेज करा. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला माझा कॉन्टॅक्ट नंबरही देत आहे. Thank you.